भगवान विष्णूंच्या हाती sudarshan chakra कसे आले? भगवान महादेवांनी श्री विष्णुदेवांना sudarshan chakra प्रदान केले. भगवान शिवशंकर देवादिदेव mahadev हे सर्व विश्वांचे आराध्य दैवत. देव, दानव, यक्ष, किन्नर, गंधर्व, मानव सारे प्राणी मात्र सर्वच देवादिदेव mahadev यांना पूजतात. श्री विष्णुदेव ही भगवान शिवशंकरांना नेहमीच पूजत आलेले आहेत. श्री विष्णूंच्या हाती sudarshan chakra कसे आले याबद्दल एक पौराणिक कथा सांगितली जाते. एकदा कार्तिक शुक्ल चतुर्दशी दिवशी भगवान देवादिदेव mahadev शिवाची पूजा करण्यासाठी bhagvan Vishnu कैलासाला आले होते. त्यांनी भगवान शिवाला 1000 सुवर्ण कमले अर्पण करून त्याची पूजा करण्याचा संकल्प केला. आपल्या आराध्याला त्यांनी नमस्कार केला, शिवस्तुती केली. शिवाभिषेक करून जेव्हा विष्णूंनी भगवान शिवशंकरांच्या पूजेला आरंभ केला तेव्हा त्यांच्या भक्तीची परीक्षा पाहण्यासाठी महादेवांनी 1000 कमलपुष्पांपैकी एक पुष्प कमी केले. पूजाविधी पूर्णत्वाला जात असता भगवान विष्णूंना एक कमलपुष्प कमी पडत असल्याचे लक्षात आले. पण त्यांना त्यांचा संकल्प पूर्ण करायचा असल्याने राहिलेल्या एका कमळाऐवजी कमलनयन कमलरूपी डोळा अर्पण करण्यास ते तयार झाले. पूजेमध्ये राहिलेली अपूर्णता पूर्ण करण्यासाठीची श्री भगवान विष्णूंची भक्ती पाहून भगवान परमेश्वर mahadev प्रगट झाले. भगवान शिवांना साक्षात समोर पाहून अर्थात श्री विष्णूंना आनंद झाला आणि ते कल्याणकारी शिवाची स्तुती करू लागले. हे भगवत आशुतोष शिवशंकरा, त्रिजगतीचा स्वामी विश्वनाथा, कैलासपती पशुपती विश्वंभरा, हे देवादिदेव कल्याणकारी महादेवा, नमस्कार स्वीकार करावा. अनन्य भावाने श्री विष्णुदेवांनी भगवान महादेवांपुढे नतमस्तक झाले. यावर प्रसन्न होत भगवान mahadev म्हणाले, आपल्या भक्तीवर मी प्रसन्न झाला आहे, हवा तो वर मागून घ्यावा. भगवान श्री विष्णूंनी भगवान महादेवांकडे असलेले अमोघ असे sudarshan chakra मिळावे अशी मागणी महादेवांपुढे केली. mahadev प्रसन्न वदने म्हणाले, या अस्त्राचा वापर संत सत्य सज्जनांच्या रक्षणासाठी, सत्यार्थ आणि सर्व प्राणीमात्रांच्या जीवन उन्नतीसाठीच करायला हवा.
भगवान विष्णूंनी मनोमन होकार दिल्यानंतर भगवान शिवांनी sudarshan chakra श्री विष्णूंना प्रदान केले. जगातील दुष्ट शक्तींचा नाश करण्याची ताकद व माझा आशीर्वाद या चक्रामध्ये असेल, असे उमापती shiv बदले. तेव्हापासून भगवान विष्णूंच्या एका हातात तर्जनीमध्ये sudarshan chakra धारण केले गेले, अशी ही कथा प्रचलित आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय.